नरखेड येथील श्री मोठा मारुती देवस्थान येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 85वे कार्यक्रमाचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस आणि भव्य दिंडीचे आयोजन. गावात दिंडी फिरत असताना जणू पंढरपूरसारखे वातावरण निर्माण झाले. जय हरी विठ्ठल नामाचे जप करीत हजारो माऊली या दिंडीमध्ये सहभागी झाले. नरखेड तालुक्यातील सर्व वारकरी मंडळ आपल्या संपूर्ण पथकासह भव्य दिंडीचा आनंद घेत होते. ही दिंडी आता पोहोचली मारुती देवस्थान या ठिकाणी. त्यानंतर लगेच भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारो माऊलींनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. वारकरी मंडळाच्या सदस्यांनी हा संपूर्ण सोहळा पार पाडण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद, उत्साह यामुळे गावामध्ये जणू लहान पंढरपूर निर्माण झाले, असे अनेक माऊली म्हणाले. आणि 2025 यावर्षीसुद्धा श्री मोठा मारुती देवस्थान येथील अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला.